नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण तलाठी भरतीची जी आपली सिरीज चालू आहे त्याच्यामधला अठरा ऑगस्टच्या शिफ्ट टू मधला आपण पेपर सोडवणार आहोत, जीएसचे प्रश्न. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, छत्तीसव्या राष्ट्रीय खेळ नॅशनल गेम्स दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राने किती पदके जिंकली? म्हणजे जो छत्तीसवा राष्ट्रीय खेळ नॅशनल गेम्स झाले होते दोन हजार बावीस मध्ये, त्याच्यामध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकली असा प्रश्न विचारलेला आहे. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकशे चाळीस. याचे आयोजन छत्तीसवा राष्ट्रीय खेळ एकोणतीस सप्टेंबर ते बारा ऑक्टोबर दोन हजार बावीस या काळात गुजरातमधील सहा शहरांमध्ये हे आयोजित करण्यात आले होते. याचा शुभंकर होता सावज म्हणजेच आशियाई सिंह. आणि या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने उत्कृष्ट कामगिरी करत एकूण एकशे चाळीस पदके जिंकली आणि पदतालिकेमध्ये दुसरे स्थान मिळवले होते. पदकांचे विभाजन आपण बघितले तर महाराष्ट्राला एकोणचाळीस सुवर्ण, अडतीस रौप्य आणि त्रेसष्ट कांस्य पदके मिळाली होती. आणि Services Sports Club Control Board यांनी एकसष्ट सुवर्ण पदकांसह या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. हा करंटचा क्वेश्चन आहे तेव्हाचा. पुढील प्रश्न पाहूया. दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या राज्यातील पूरप्रवण जिल्ह्यामधील आपत्ती सज्जता सुधारण्यासाठी जागतिक बँकेने एकशे आठ दशलक्ष डॉलर्सच्या रकमेची मंजुरी दिली? म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये कुठल्या राज्यासाठी जागतिक बँकेने पूरप्रवण जिल्ह्यामध्ये जी आपत्ती सज्जता असते ती सुधारण्यासाठी एकशे आठ दशलक्ष डॉलर्सची मंजुरी दिली होती? तर पर्याय दिलेले आहेत आसाम, कर्नाटक, मेघालय, बिहार. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आसाम. Assam Integrated River Basin Management Project हे या प्रोजेक्टचे नाव होते. आणि याचा उद्देश होता ब्रह्मपुत्रा आणि तिच्या उपनद्यांमुळे होणारा पूर आणि जमिनीची धूप रोखणे. ब्रह्मपुत्रा आणि तिच्या उपनद्यांमुळे जो पूर येतो मोठ्या प्रमाणावर आणि त्यामुळे जमिनीची धूपही होते, सॉइल इरोजन, हे रोखण्यासाठी हा प्रोजेक्ट मंजूर करण्यात आला होता. या प्रकल्पात प्रामुख्याने बेकी आणि बुरेदिहिंग नद्यांच्या खोऱ्यांवर लक्ष केंद्रित केलेले आहे. जागतिक बँकेने यासाठी एकशे आठ दशलक्ष डॉलर्स म्हणजे सुमारे आठशे ऐंशी कोटी रुपये इतके कर्ज मंजूर केलेले आहे. कर्नाटक, मेघालय, बिहार या राज्यामध्येही जागतिक बँकेचे इतर प्रकल्प चालू आहेत, परंतु एकशे आठ दशलक्ष डॉलर्स इतकी मोठी रक्कम हा विशिष्ट प्रकल्प फक्त आसामसाठी होता. बिहार हे देखील कोसी नदीमुळे पूरग्रस्त राज्य आहे, पण हा निधी त्यांच्यासाठी नव्हता, फक्त आसामसाठीच हा निधी दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूया. एल एम सिंघवी समितीने भारताच्या परदेशी नागरिकत्वाशी संबंधित आपला अहवाल कोणत्या वर्षी सादर केला? दोन हजार पाच, एकोणीसशे पंच्याऐंशी, दोन हजार, दोन हजार दोन. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार दोन. एल एम सिंघवी समितीने भारताच्या परदेशी नागरिकत्वाशी संबंधित आपला अहवाल दोन हजार दोन साली सादर केला होता. आणि या समितीची स्थापना सप्टेंबर दोन हजार मध्ये डॉक्टर एल एम सिंघवी यांच्या अध्यक्षतेखालील भारतीय डायस्पोरावरील उच्चस्तरीय समिती नेमली गेली होती. आणि हिने आपला अहवाल आठ जानेवारी दोन हजार दोन साली तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना सादर केला होता. या समितीच्या शिफारसीनुसार नऊ जानेवारी हा दिवस प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस I am P आहे. तर हे एल एम सिंघवी समितीच्या शिफारसीनुसार हे साजरा करण्यास सुरुवात झाली. आणि प्रवासी भारतीय नागरिकत्व योजना ओसीआय योजना ही या समितीच्या शिफारसीनुसार सुरू झाली. दोन हजार पाच या वर्षी या योजनेत सुधारणा करून ती अधिकृतपणे लागू करण्यात आली होती. म्हणजे दोन हजार यांनी जो अहवाल सादर केला याच्यामध्ये सुधारणा करून दोन हजार पाच साली ही योजना अधिकृतपणे लागू करण्यात आली. तर Overseas Citizenship of India O C I ही योजना कधी लागू करण्यात आली? दोन हजार पाच साली.
आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, एकोणावीसशे शहाऐंशी साली सुद्धा एल एम सिंघवी नावाची समिती स्थापन करण्यात आली होती. याच्यामध्ये पोरं कन्फ्युज होतात. तर ही एक समिती पंचायती राज संबंधात होती आणि ही दोन हजार साली स्थापन केली, ही पण त्यांच्याच अध्यक्षतेखाली स्थापन केली होती, पण ही परदेशी नागरिकत्वाशी संबंधित होती. या दोन्ही समित्या वेगळ्या आहेत. एकोणावीसशे शहाऐंशी साली ती राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते त्यांच्या काळामध्ये स्थापन केलेली होती आणि ही दोन हजार साली स्थापन केलेली समिती वेगळी आहे. तर हे लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणता अनुच्छेद संसदेला सशस्त्र दल, निमलष्करी दल, सार्वजनिक दल आणि सदृश दलांच्या मूलभूत अधिकारांवर निर्बंध घालण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार देतो? जे आपले फोर्सेस आहेत त्यांच्या मूलभूत अधिकारावर निर्बंध घालण्याचा किंवा त्यांचा रद्द करण्याचा अधिकार कुठला अनुच्छेद किंवा कुठला कलम देतो असं विचारलेलं आहे. तर पर्याय आहेत अनुच्छेद चौतीस, अनुच्छेद चोवीस, अनुच्छेद तेहतीस, अनुच्छेद एकोणावीस. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अनुच्छेद तेहतीस. अनुच्छेद तेहतीस नुसार संसदेला कायदा करून सश-, सशस्त्र दले, पोलीस दले आणि गुप्तचर संस्थांच्या सदस्यांचे मूलभूत अधिकार कमी करण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार आहे. कर्तव्याचे पालन करताना शिस्त राखली जावी याच्यासाठीच हा कलम आहे. उदाहरणार्थ सैनिकांना संपावर जाण्याचा किंवा राजकीय संघटना स्थापन करण्याचा अधिकार नसतो. तर सैनिक संपावर गेले तर देशाचं रक्षण कोण करेल, देशाची पूर्ण व्यवस्था कोलमडून पडेल, म्हणून हा अधिकार संसदेला देण्यात आलेला आहे. आपण इतरही ह्या कलमाविषयी माहिती पाहूया. अनुच्छेद चौतीस नुसार लष्करी कायदा लागू असताना मूलभूत अधिकारांवर होणाऱ्या निर्बंधाशी संबंधित आहे अनुच्छेद चौतीस. अनुच्छेद चोवीस म्हणजे कलम चोवीस कारखाने आणि खाणींमध्ये चौदा वर्षाखालील मुलांना कामावर ठेवण्यास मनाई आणि कलम एकोणावीस भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क. पुढील प्रश्न पाहूया. मार्च दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमात केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री यांनी अरवली पर्वतरांगे भोवतालच्या चार राज्यातील पाच किलोमीटरच्या राखीव क्षेत्राला हरित करण्यासाठी एक प्रमुख उपक्रम अरवली ग्रीन वॉल प्रोजेक्टचा शुभारंभ केला? तर कुठल्या राज्यामध्ये अरवली ग्रीन वॉल प्रोजेक्टचा शुभारंभ करण्यात आला होता त्याचं ठिकाण विचारलेलं आहे. पर्याय आहे बडगाव राजस्थान, बालापूर उत्तर प्रदेश, कंगनहेडी दिल्ली, टिकली हरियाणा. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, टिकली हरियाणा. याचा शुभारंभ पंचवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते करण्यात आला होता. स्थान होते टिकली गाव, जिल्हा गुरुग्राम, हरियाणा राज्य. याच्या स्वरूपात आफ्रिकेतील ग्रेट ग्रीन वॉल प्रकल्पाच्या धर्तीवरती हा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. अरवली पर्वतरांगेच्या भोवती गुजरात, राजस्थान, हरियाणा, दिल्ली पाच किलोमीटर बफर क्षेत्रात झाडे लावली जावीत, जेणेकरून थार वाळवंटाचा विस्तार रोखता येईल. म्हणजे थार वाळवंटाचा विस्तार रोखण्यासाठी ही झाडे लावण्यात येणार आहेत. दिलेल्या पर्यायापैकी कोणता भारतातील सर्वात जुना भूभाग दर्शवतो? उत्तरेकडील मैदाने, द्वीपकल्पीय पठार, समुद्रतटीय मैदाने, हिमालयीन पर्वते. तर भारतातील सर्वात जुना भूभाग कुठला असं विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, द्वीपकल्पीय पठार. भारताचे द्वीपकल्पीय पठार हे प्राचीन गोंडवाना लँडचा भाग आहे. जेव्हा पृथ्वीचे पॅन्जियामधून विभाजन झाले तेव्हा हा तुकडा उत्तरेकडे सरकला होता आणि हा भाग अग्निजन्य आणि रूपांतरित खडकांनी बनलेला असून तो अत्यंत स्थिर भूभाग मानला जातो. या द्वीपकल्पीय पठाराची निर्मिती अग्निजन्य आणि रूपांतरित खडकांनी झालेली आहे.
हे इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि हिमालयन पर्वत आपण पाहिली तर हे तरुण घडीचे पर्वत आहेत जे टेथिस समुद्राच्या गाळातून अलीकडच्या काळात निर्माण झालेले आहेत. आणि उत्तरेकडील मैदान आहेत ही हिमालयातून वाहणाऱ्या नद्यांनी आणलेल्या गाळामुळे तयारी ही मैदाने तयार झालेली आहेत, त्यामुळे ती भौगोलिकदृष्ट्या सर्वात नवीन आहेत. तर भौगोलिकदृष्ट्या सर्वात नवीन कुठली आहेत? उत्तरेकडील मैदाने. आणि सर्वात जुने द्वीपकल्पीय पठार. पुढील प्रश्न आहे, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? माहितीचा अधिकार म्हणजे या कायद्यांतर्गत उपलब्ध होण्यायोग्य माहितीचा अधिकार जो कोणताही सार्वजनिक प्राधिकरणाकडे किंवा त्याच्या नियंत्रणाखाली असतो. दुसरं विधान आहे, त्यात काम, कागदपत्रे आणि नोंदी तपासण्याचा अधिकार देखील समाविष्ट आहे. पुढील विधान आहे, यात टिपा उतारे घेण्याचा आणि दस्तावेज व अहवाल यांच्या प्रमाणित प्रती घेण्याचा अधिकार हे देखील समाविष्ट आहे. तर ही तीन तीनही उदाहरणं जे दिलेली आहेत, तिन्ही विधाने ते तीनही योग्य आहेत. त्यामुळे आपलं उत्तर येईल एक, दोन आणि तीन हे सर्व. आरटीआय कायद्याच्या कलम दोन जे मध्ये माहिती अधिकारची व्याख्या दिली आहे, त्यानुसार नागरिकांना खालील अधिकार मिळतात: कोणत्याही कामाची, दस्तऐवजाची किंवा नोंदणीची तपासणी, तसेच त्यांच्या टिप्पण्या काढणे किंवा उतारे घेणे, कागदपत्रांच्या प्रमाणित प्रती सर्टिफाईड कॉपीज मिळवणे, साहित्यांचे नमुने सॅम्पल्स घेणे, फ्लॉपी टेप किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात माहिती मिळवणे. त्यामुळे हे तीनही उदाहरणं आपली बरोबर आहेत. आपलं उत्तर येईल एक, दोन आणि तीन हे सर्व. पुढील प्रश्न आहे, कमांड प्रॉम्प्टवर मेसेज प्रिंट करण्यासाठी खालीलपैकी कोणती कमांड वापरली जाते? तर कमांड प्रॉम्प्टवर मेसेज प्रिंट करण्यासाठी कुठली कमांड वापरली जाते हा प्रश्न आहे. ऑप्शन आहे डिजिट, रेम, व्हेरिएबल, इको. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इको. संगणकाच्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये इको या कमांडचा वापर स्क्रीनवर एखादा मजकूर दाखवण्यासाठी होतो. उदाहरणार्थ तुम्ही इको हॅलो टाईप केल्यावर स्क्रीनवरती हॅलो असा शब्द उमटतो. आणि हे रेम आहे याचा वापर प्रोग्राममध्ये रिमार्क किंवा कमेंट देण्यासाठी होतो. आणि व्हेरिएबलचा वापर हे किंमत दर्शवण्यासाठी वापरले जाते, प्रिंट करण्यासाठी नाही. तर किंमत मेसेज प्रिंट करण्यासाठी इको ही कमांड वापरली जाते. दोन हजार एक ते दोन हजार अकरा या कालावधीत भारताच्या लोकसंख्येचा दशकातील वाढीचा दर किती होता? तर दोन हजार एक ते दोन हजार अकरा या कालावधीत भारताचा दशकातील लोकसंख्या वाढीचा दर विचारलेला आहे. सतरा पॉईंट चौसष्ट टक्के, अठरा पॉईंट सत्तावीस टक्के, एकवीस पॉईंट बत्तीस टक्के, अकरा पॉईंट वीस टक्के. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सतरा पॉईंट चौसष्ट टक्के. जन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या सुमारे एकशे एकवीस कोटी झाली होती. आणि दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दहा वर्षात लोकसंख्या वाढीचा वेग सतरा पॉईंट चौसष्ट टक्के इतका राहिला. म्हणजे दोन हजार एकला जी लोकसंख्या होती तिच्या तुलनेमध्ये दोन हजार अकराला जी लोकसंख्या झाली त्याच्यामध्ये जी वाढ झाली त्या वाढीचा रेट होता सतरा पॉईंट चौसष्ट टक्के. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार या दशकात हा दर एकवीस पॉईंट चोपन्न टक्के होता. म्हणजे वाढीचा वेग आता कमी झालेला आहे. एकोणावीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एक मधला वाढीचा दर एकवीस पॉईंट चोपन्न टक्के होता आणि आता सतरा पॉईंट चौसष्ट टक्के म्हणजे जवळपास चार टक्क्यांनी दर घसरलेला आहे.
पुढील प्रश्न आहे, दुसरे अँग्लो शीख युद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? अठराशे एक्कावन्न, अठराशे सत्तेचाळीस, अठराशे पन्नास, अठराशे अठ्ठेचाळीस. तर दुसरे अँग्लो शीख युद्ध अठराशे अठ्ठेचाळीस साली सुरू झाले होते. दुसरे अँग्लो शीख युद्ध अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे एकोणपन्नास दरम्यान लढले गेले. याच्यामध्ये महत्वाच्या लढाया होत्या रामनगरची लढाई, चिलियावानवालाची लढाई आणि गुजरातची लढाई. आणि याचा परिणाम असा झाला की गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसीने पंजाब राज्य खालसा केले आणि ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलीन केले. पहिले अँग्लो शीख युद्ध अठराशे पंचेचाळीस ते अठराशे सेहेचाळीस या काळामध्ये झाले होते आणि अठराशे सत्तावन्न साली अठराशे सत्तावन्न सालचा उठाव झाला होता. जनरल नॉलेजसाठी हे सोपं आहे. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधानांनी घोषित केलेल्या प्रकल्पाचे नाव काय आहे, ज्या ज्या अंतर्गत नैसर्गिक आपत्ती किंवा मानवी संकटांनी प्रभावित झालेल्या कोणत्याही विकसनशील देशाला भारताकडून आवश्यक वैद्यकीय साहित्याचा पुरवठा केला जाईल? म्हणजे जे विकसनशील देश आहेत त्यांच्यावरती कुठला एखादं नैसर्गिक किंवा मानवी संकट आल्यावरती त्यांना भारताकडून अत्यावश्यक वैद्यकीय साहित्याचा पुरवठा केला जाईल, ही कुठल्या प्रकल्पातून मोदींनी घोषित केलं होतं असं विचारलेलं आहे. तर पहिला पर्याय धन्वंतरी औषधी योजना, दुसरा पर्याय आहे आरोग्य मैत्री, तिसरा पर्याय दवा मित्र आणि चौथा पर्याय आरोग्य धनसंपदा. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आरोग्य मैत्री. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ समिटमध्ये या प्रकल्पाची घोषणा केली. भारत नैसर्गिक आपत्ती किंवा मानवतावादी संकटाच्या वेळी कोणत्याही विकसनशील देशाला अत्यावश्यक वैद्यकीय साहित्य, उपक औषधे किंवा उपकरणे पुरवेल अशी ही घोषणा होती. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये घोषित केल्यानुसार खालीलपैकी कोणते न्यायाधीश हे हिजाब प्रकरणाच्या निकालाच्या सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांच्या घटनापीठाचा एक भाग होते? करंटचा क्वेश्चन आहे तेव्हाचा. न्यायमूर्ती अजय रस्तोगी आणि संजय खन्ना, न्यायमूर्ती संजय किशन कौल आणि के एम जोसेफ, न्यायमूर्ती हेमंत गुप्ता आणि के एम जोसेफ, न्यायमूर्ती हेमंत गुप्ता आणि सुधांशु धुलिया. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, न्यायमूर्ती हेमंत गुप्ता आणि सुधांशु धुलिया. कर्नाटक उच्च न्यायालयाने शैक्षणिक संस्थांमध्ये हिजाब बंदी योग्य ठरवली होती. याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आले होते आणि याचा निकाल तेरा ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये लागला. द्विसदस्यीय खंडपीठाने विभक्त निकाल दिला होता याचा. न्यायमूर्ती हेमंत गुप्ता यांनी या बंदीचे समर्थन केले होते, तर न्यायमूर्ती सुधांशु धुलिया यांनी ही बंदी रद्द केली होती. पुढील प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्येची घनता किती आहे? आपल्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येची घनता विचारलेली आहे भारताची. तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, एकशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, पाचशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर, दोनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. दर चौरस किलोमीटर क्षेत्रफळात राहणाऱ्या लोकांची सरासरी संख्या म्हणजेच लोकसंख्येची घनता असते त्या एरियातली. आणि आता आपल्या देशाची विचारलेली आहे, दोन हजार एक मध्ये भारताची घनता तीनशे पंचवीस होती, जी दोन हजार अकरा मध्ये वाढून तीनशे ब्याऐंशी झाली. पहिले कमी होती, पहिले आपण दोन हजार अकराला जी जनगणना केली होती त्यावेळेस ती लोकसंख्येची घनता तीनशे पंचवीस होती, तर ती आता वाढून तीनशे ब्याऐंशी झालेली आहे. महाराष्ट्राची सध्याची लोकसंख्येची घनता तीनशे पासष्ट आहे, जी भारताच्या सरासरीपेक्षा कमी आहे. सर्वाधिक लोकसंख्येची घनता बिहार या राज्याची एक हजार एकशे सहा इतकी आहे आणि सर्वात कमी अरुणाचल प्रदेशची सतरा इतकी आहे. हे दोन्ही पण पॉईंट अतिशय महत्वाचे आहेत. सर्वात जास्त बिहारची एक हजार एकशे सहा आणि सर्वात कमी अरुणाचल प्रदेशची फक्त सतरा.
पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेल्या मूलभूत कर्तव्यांतर्गत खालीलपैकी कोणते येत नाही? सामंजस्य वाढविणे, मालमत्ता खरेदी करणे, देशाचे संरक्षण करणे आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करणे. तर सामंजस्य वाढवणे, देशाचे संरक्षण करणे आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करणे हे तिन्ही पण मूलभूत कर्तव्य. तर आपलं उत्तर येईल मालमत्ता खरेदी करणे हे आपलं उत्तर येईल, जे मूलभूत कर्तव्यांच्या अंतर्गत येत नाही. तर मूलभूत कर्तव्य आपल्या राज्यघटनेच्या भाग चार ए कलम एकावन्न ए मध्ये अकरा कर्तव्य दिलेली आहेत. सामंजस्य वाढवणे हे सुद्धा कर्तव्य आहे, देशाचे संरक्षण करणे, सार्वभौमत्वाचे रक्षण करणे हे तीनही आपले मूलभूत कर्तव्य आहे. तर मालमत्ता खरेदी करणे हा नागरिकांचा कायदेशीर अधिकार असू शकतो, पण संविधानानुसार ते कर्तव्य नाहीये. खालील समाज सुधारकांपैकी कोणी चैतन्य गाथा या साहित्यकृतीचे लेखक आहेत? चैतन्य गाथा ही साहित्यकृती कोणी लिहिली असं विचारलेलं आहे. भाई माधवराव बागल, क्रांतिसिंह नाना पाटील, पांडुरंग महादेव बापट, डॉक्टर पंजाबराव देशमुख. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पांडुरंग महादेव बापट म्हणजेच सेनापती बापट. सेनापती बापट हे मुळशी सत्याग्रहाचे नेते होते. ते गांधीवादी तसेच क्रांतिकारक विचारांचे होते. त्यांनी तुरुंगवासात असताना आणि बाहेरही विपुल लेखन केले. चैतन्य गाथा हा त्यांचा आध्यात्मिक आणि आत्मपर स्वरूपाचा ग्रंथ आहे. तर भाई माधवराव बागल हे कोल्हापूर संस्थानातील प्रज्ञा परिषदेचे नेते आणि लेखक होते. क्रांतिसिंह नाना पाटील हे प्र-, जे प्रति सरकार स्थापन केली होती त्याच्यामध्ये प्रति सरकार साताराचे संस्थापक होते. आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख हे शिक्षण तज्ज्ञ आणि भारताचे पहिले कृषी मंत्री होते. हे इम्पॉर्टंट आहे, भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख. चला पुढील प्रश्न पाहूया. अनहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक डॅश डॅश यांनी लिहिले होते. बाबासाहेब आंबेडकर, लाला लजपत राय, महात्मा गांधी, बाळ गंगाधर टिळक. तर अनहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले होते. लाहोरच्या जातपात तोडक मंडळाच्या वार्षिक परिषदेसाठी हे अध्यक्ष भाषण म्हणून ते तयार केले होते, परंतु आयोजकांना त्यातील काही मते पटली नाहीत म्हणून भाषण झाले नाही. म्हणजे बाबासाहेबांनी हे भाषण तयार केले होते, पण तिथली मते आयोजकांना काही पटली नाहीत म्हणून हे भाषण झाले नाही. नंतर बाबासाहेबांनी ते पुस्तक रूपाने प्रकाशित केले. यात जाती व्यवस्थेचा समूळ नाश कसा करावा याचे सखोल विश्लेषण आहे. म्हणजे जे बा-, बाबासाहेब भाषण करण्यापासून रोखले, पण बाबासाहेबांनी ते पुस्तक रूपामध्ये लिहिले आणि याच्यामध्ये जाती व्यवस्थेचा समूळ नाश कसा करावा याचे सखोल विश्लेषण केलेले आहेत. डॉक्टर महात्मा गांधी यांनी या पुस्तकावर हरिजन साप्ताहिकात चर्चा केली होती, ज्याला आंबेडकरांनी उत्तर दिले होते. आणि लाला लजपत राय हे आर्य समाजाशी संबंधित होते, जे जातीभेदाचे विरोध होते, पण हे पुस्तक त्यांचे नाहीये. तर आपलं उत्तर येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाची कमतरता रातांधळेपणाशी निगडीत आहे? के, ए, बी ट्वेल्व आणि डी. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, व्हिटॅमिन ए म्हणजे जीवनसत्व अ. याचे शास्त्रीय नाव आहे रेटिनॉल. जीवनसत्व अ ला शास्त्रीय नाव रेटिनॉल असे आहे, हे इम्पॉर्टंट आहे. याचे कार्य आहे डोळ्यांच्या रेटिनामध्ये रोडॉप्सिन हे रंगद्रव्य तयार करण्यासाठी याची जी गरज असते, जे कमी प्रकाशामध्ये आपल्याला पाहण्यास मदत करते. आणि याच्या अभावामुळे रातांधळेपणा म्हणजेच नाईट ब्लाइंडनेस आणि झेरोप्थाल्मिया, डोळे कोरडे पडणे हे विकार होतात. तर जीवनसत्व के हे रक्त गोठण्यास मदत करते, याच्या अभावामुळे रक्तस्राव होतो. आणि जीवनसत्व बी ट्वेल्व याच्या अभावामुळे ॲनिमिया, रक्तक्षय होतो. तसेच जीवनसत्व डी हे हाडांच्या बळकटीसाठी आवश्यक असते, याच्या अभावामुळे मुडदूस होतो. तर व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा होतो, हे लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या महिन्यात राजस्थान सार्वजनिक परीक्षा भरतीमधील अयोग्य माध्यमांना प्रतिबंध करण्यासाठी उपाय अधिनियम दोन हजार बावीस ला राज्यपालांनी संमती दिली? फेब्रुवारी दोन हजार बावीस, मार्च दोन हजार बावीस, मे दोन हजार बावीस, एप्रिल दोन हजार बावीस. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एप्रिल दोन हजार बावीस. राजस्थानमध्ये स्पर्धा परीक्षांचे पेपर लीक होण्याचे प्रमाण फार वाढले होते, त्यामुळे सरकारने हा कडक कायदा मंजूर केला आणि राज्यपालांनी त्याला एप्रिल दोन हजार बावीस मध्ये संमती दिली. या दोषींना दहा वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दहा कोटी रुपयापर्यंत दंडाची तरतूद आहे. तसेच मालमत्ता जप्त करण्याचे सुद्धा गव्हर्नमेंटला अधिकार आहेत. अतिशय कडक कायदा ते आणलेले आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये राजस्थानमध्ये फार मोठ्या प्रमाणावर घोटाळे व्हायला लागले होते, त्यासाठी ते हा कायदा आणलेले आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा कायद्याची खरंच गरज आहे, कारण स्पर्धा परीक्षा मुलं अभ्यास करतात पण मोठ्या प्रमाणावर घोटाळे वाढलेले आहेत. मुलांचा अभ्यास पूर्ण म्हणजे विश्वास डळमळून जातो. आपल्या राज्यामध्ये सुद्धा या अशा कडक कायद्याची गरज आहे. पुढील प्रश्न आहे, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात जनमाहिती अधिकाऱ्यांच्या नियुक्तीबद्दल उल्लेख आहे? तर जनमाहिती अधिकाऱ्यांच्या नियुक्तीबद्दल उल्लेख कुठल्या कलमामध्ये? कलम पाच, कलम दोन, कलम तीन, कलम चार. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कलम पाच. कलम पाच एक मध्ये प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने कायदा लागू झाल्यापासून शंभर दिवसाच्या आत जनमाहिती अधिकारी पीआयओ म्हणजे पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर नियुक्त करणे बंधनकारक आहे. म्हणजे जिथून कायदा लागू होतो त्याच्यापासून शंभर दिवसाच्या आत जनमाहिती अधिकारी नियुक्त करणे हे बंध कंपल्सरी आहे. या अधिकाऱ्याचे काम नागरिकांकडून अर्ज स्वीकारणे आणि माहिती देणे हे असते. तर कलम दोन मध्ये या कायद्यातील विविध व्याख्या, उदाहरणार्थ म्हणजे माहिती काय आहे, सार्वजनिक प्राधिकरण म्हणजे काय, कायद्यामध्ये ज्या विविध व्याख्या आहेत त्या कलम दोन मध्ये देण्यात आलेल्या आहेत. कलम तीन मध्ये सर्व नागरिकांना माहितीचा अधिकार असेल अशी घोषणा देण्यात आलेली आहे आणि कलम चार मध्ये माहिती स्वतःहून प्रसिद्ध करणे या संबंधी तरतुदी देण्यात आलेली आहेत. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? अठराशे त्रेसष्ट मध्ये पंडित शिवनारायण अग्निहोत्री यांनी अलाहाबाद येथे स्थापन केलेली धर्मसभा ही एक हिंदू संघटना होती. आणि पुढचं विधान आहे, ब्रिटिश भारतात हिंदू धर्माचा प्रचार करणे आणि हिंदू समुदायाच्या हिताचे रक्षण करणे या संस्थेचे उद्दिष्ट होते. तर याचं उत्तर आहे ए किंवा बी पैकी एकही नाही, दोन कुठलंही विधान बरोबर नाहीये. विधान हे चूक आहे, कारण पंडित शिवनारायण अग्निहोत्री यांनी देव समाजची स्थापना केली होती अठराशे सत्त्याऐंशी ला लाहोर येथे आणि त्यांचा धर्मसभेशी काही संबंध नव्हता. आणि विधान बी चूक आहे, कारण धर्मसभाची स्थापना राधाकांत देव यांनी अठराशे तीस मध्ये कोलकाता येथे केली होती. ती सनातनी हिंदूंची संघटना होती, तिथे सती प्रथेच्या बंदीला विरोध केला होता त्यांनी. त्यामुळे अग्निहोत्री आणि धर्मसभा यांचा संबंध जोडणारी ही दोन्ही विधाने चुकीची आहेत. पुढील प्रश्न आहे, मेंडेलच्या कार्याचा पुनर्शोध कधी झाला तो कालखंड ओळखा. एकोणावीसशे, सतराशे, दोन हजार, अठराशे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे. ग्रेगर मेंडल यांनी वाटाण्याच्या झाडावर प्रयोग करून अनुवांशिकतेचे नियम अठराशे सहासष्ट मध्ये प्रसिद्ध केले, पण तत्कालीन विज्ञानाने त्याची दखल घेतली नाही. आणि याचा पुनर्शोध सन एकोणावीसशे मध्ये तीन वेगळ्या शास्त्रज्ञांनी ह्युगो डी व्रीस, कार्ल कोरेस आणि एरिक वॉन शेरमॅक यांनी स्वतंत्रपणे प्रयोग केले आणि मेंडेलचे निष्कर्ष पुन्हा जगासमोर आणले. यालाच रिडिस्कवरी ऑफ मेंडेलिझम असे म्हणतात. म्हणजे पहिले त्यांनी जे संशोधन केले होते त्याची विज्ञानाने दखल घेतली नाही, पण नंतर तीन शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या प्रकारे ते वेगवेगळे संशोधन केले आणि मेंडेलचे निष्कर्ष पुन्हा जगासमोर आणले एकोणावीसशे साली, आणि यालाच रिडिस्कवरी ऑफ मेंडेलिझम असे सुद्धा म्हणतात.
पुढील प्रश्न आहे, प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर पा-, प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट साली झाली होती. उत्तर येईल आपला पर्याय क्रमांक दोन. तारीख एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट, ठिकाण मुंबई येथे याची स्थापना झाली होती आणि संस्थापक होते डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. इतर प्रमुख सदस्य होते न्यायमूर्ती रानडे, लागो भांडारकर या चळवळीचे आधारस्तंभ होते. आणि याची प्रेरणा केशवचंद्र सेन यांच्या मुंबई भेटीतून प्रेरणा घेऊन याची स्थापना झाली होती. केशवचंद्र सेन हे ब्राह्मो समाजाशी निगडीत व्यक्ती होते. अठराशे एकोणपन्नास या वर्षी दादो दादोबा पांडुरंग यांनी परमहंस सभा स्थापन केली होती, जी प्रार्थना समाजाची पूर्वसुरी मानली जाते. दादोबा पांडुरंग हे आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांचे बंधू होते आणि त्यांनी परमहंस सभा स्थापन केली होती अठराशे एकोणपन्नासला. हे पण I am P आहे. परमहंस सभा दादोबा पांडुरंग तर्खडकर अठराशे एकोणपन्नास आणि प्रार्थना समाज अठराशे सदुसष्ट आत्माराम पांडुरंग तर्खडकर मुंबई येथे स्थापन केले होते. पुढील प्रश्न आहे, दोन हजार बावीस मध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी राज्यातील डॅश डॅशच्या कल्याण आणि उन्नतीसाठी नेथन्ना विमा योजना सुरू केली आहे. हे करंटचा क्वेश्चन आहे तेव्हाचा. तर पहिला पर्याय गृहिणी, दुसरा पर्याय विणकर, तिसरा पर्याय शेतकरी आणि चौथा पर्याय विद्यार्थी. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विणकर. योजना होती नेथन्ना विमा योजना आणि ही योजना सात ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये लॉन्च करण्यात आली होती आणि हिचे लाभार्थी होते हातमाग आणि यंत्रमाग विणकर. एल आय सीच्या सहयोगाने ही योजना राबवली जाते. विणकराचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला दहा दिवसाच्या आत पाच लाख रुपये विमा रक्कम दिली जाते या योजनेमध्ये. पुढील प्रश्न आहे, Which biologist is known for developing the genotype phenotype relationship? Rosalind Franklin, William Johnson, Karl Landsteiner आणि फ्रान्सिस कॉलिन्स. म्हणजे कुठल्या बायोलॉजिस्टने, कुठला बायोलॉजिस्ट प्रसिद्ध आहे जेनोटाईप फेनोटाईप रिलेशनशिप शोधण्यासाठी? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विल्यम जॉन्सन. विल्यम जॉन्सन हे डॅनिश वनस्पती शास्त्रज्ञ होते. त्यांनी एकोणावीसशे नऊ मध्ये जीन हा शब्द सर्वप्रथम वापरला होता. तसेच त्यांनी जेनोटाईप आणि फेनोटाईप यातील फरक स्पष्ट केला होता. तर रोसलिन फ्रँकलिन यांनी डीएनए ची रचना शोधण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले होते. कार्ल लँडस्टीनर यांनी रक्तगटांचा शोध लावला होता आणि फ्रान्सिस कॉलिन्स यांनी मानवी जिनोम प्रकल्पाचे नेतृत्व केले होते. पुढील प्रश्न आहे, डॅश डॅश यांनी तत्वरंजनी सभा स्थापन केली आणि नंतर तिचे नाव तत्वबोधिनी सभा असे ठेवले. देवेंद्रनाथ टागोर, राजा राममोहन रॉय, रवींद्रनाथ टागोर आणि स्वामी विवेकानंद. तर तत्वरंजनी सभा कोणी स्थापन केली होती? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक देवेंद्रनाथ टागोर. सहा ऑक्टोबर अठराशे एकोणचाळीस रोजी महर्षी देवेंद्रनाथ टागोर, जे की रवींद्रनाथ टागोरांचे वडील होते, यांनी कलकत्ता येथे ही सभा स्थापन केली. सुरुवातीला हिचे नाव तत्वरंजनी सभा होते, पण नंतर तिचे नाव तत्वबोधिनी सभा असे ठेवण्यात आले. हिचा उद्देश होता राजा राममोहन रॉय यांच्या विचारांचा प्रसार करणे आणि उपनिषदांचा अभ्यास करणे. राजा राममोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो सभा स्थापन केला. अठराशे तेहतीस मध्ये त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे अठराशे एकोणचाळीसच्या सभेचा त्यांच्याशी काही या सभेचा थेट संबंध नाही. आणि स्वामी विवेकानंद यांनी अठराशे सत्त्याण्णव मध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशन अठराशे सत्त्याण्णव हे I am P. राजा राममोहन यांनी राजा राममोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती.
आणि तत्वरंजनी सभेची स्थापना देवेंद्रनाथ टागोर यांनी अठराशे एकोणचाळीस साली केली होती. तर अशा प्रकारे आपण हे प्रश्न सोडवलेले आहेत. आपण अशा अनेक प्रश्नपत्रिका पुढे सोडवणार आहोत. तलाठी भरती आता लवकरच येणार आहे, बहुतेक दोन तीन महिन्यात सुद्धा येऊ शकते. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.